नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अविनाश ब्राह्मणकर यांच्या समर्थनार्थ वज्रमुठ परिवर्तनाची नियोजन सभा संपन्न. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अविनाश ब्राह्मणकर यांच्या समर्थनार्थ वज्रमुठ परिवर्तनाची नियोजन सभा आज 1 ऑक्टोबर रोजी संपन्न झाली. त्या अनुषंगाने अविनाश ब्राह्मणकर यांच्या समर्थनार्थ यात्रेकरिता सर्व समिती तयार करून अविनाश ब्राह्मणकर मित्रपरिवार आणि सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना परिवर्तन यात्रेत उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे लाखांदूर तालुका अध्यक्ष बालू चुन्ने, पंचायत समिती सभापती संजनाताई वरखडे, पंचायत समिती उपसभापती निमाताई ठाकरे, माजी उपसभापती देवीदास राऊत, ॲडव्होकेट मोहन राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकट मेश्राम, युवक अध्यक्ष राकेश राऊत, तालुका महिलाध्यक्षा कल्पनाताई जाधव, तालुका शहर महिलाध्यक्षा गीताताई लंजे, शंकर खराबे, ॲडव्होकेट विशाल लांडगे, युवक शहराध्यक्ष राहुल डोंगरवार, संजय नहाले, रेशीम परशुरामकर, सुभाष दिवटे, राकेश मुद्दलकर, प्रशांत हटवार, वेदांत अतकरी आदी मान्यवर उपस्थित होते.